महाराष्ट्रातील महत्त्वाची धरणे, नदी, जिल्हे. महत्त्वाची धरणे, नदी, जिल्हे. ऊर्ध्व गोदावरी, गोदावरी नाशिक जिल्ह्यात. खडकवासला, मुठा पुणे. उजनी, भीमा सोलापूर. धारणा, धारणा सांगली. कृष्णा प्रकल्प कृष्णा सातारा. कोयना धरण कोयना नदी सातारा जिल्हा. जायकवाडी धरण गोदावरी. पेंच, पेंच नागपूर. उर्द वर्धा, वर्धा अमरावती. कुकडी, कुकडी पुणे. गिरणा, गिरणा नाशिक. मुळा, मुळा पुणे. भंडारदरा प्रवरा अहमदनगर. येलदरी पूर्णा परभणी. राधानगरी भोगावती कोल्हापूर. बिंदुसरा, बिंदुसार बीड. गंगापूर गोदावरी नाशिक. भाटघर वेळवंडी पुणे. गिरणा, गिरणा धुळे. स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त.